मुंबईत समृद्धी आणि गरिबी शेजारी नांदतात. धारावी आणि अँटिलिया याचा दाखला आहेत.
एका अशा ठिकाणी जिथे एका झोपडपट्टीची आर्थिक किंमत एका महालाच्या बांधकामाच्या खर्चाला टक्कर देते. इथे श्रीमंती आणि गरिबी अक्षरशः एकमेकांच्या शेजारी नांदतात. हा आकडा बघा, १ अब्ज डॉलर्स. ही आहे धारावीची अंदाजित वार्षिक आर्थिक उलाढाल, जी आशियातल्या सर्वात मोठ्या अनौपचारिक वस्त्यांपैकी एक मानली जाते. आणि लगेचच हा दुसरा आकडा बघा, २ अब्ज डॉलर्स. ही किंमत आहे फक्त एका खाजगी घराची, अँटिलिया. एका बाजूला लाखो लोकांची १ अब्ज डॉलरची अर्थव्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला एका कुटुंबासाठी २ अब्ज डॉलरचा महाल. हाच तो मुंबईचा विरोधाभास आहे. धारावी म्हणजे फक्त 2.43 चौरस किलोमीटरचा परिसर, पण या छोट्या जागेत एक वेगळंच आर्थिक जग आहे. इथे 15,000 छोटे कारखाने आहेत. मुंबईचा तब्बल 60% प्लास्टिक कचरा इथे रिसायकल होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या 80% लोकांना इथेच रोजगार मिळतो. धारावी म्हणजे शहराच्या आत वसलेलं एक दुसरं शहर आहे, जे मुंबईला चालवायला मदत करतं. याच्या अगदी उलट आहे अँटिलियाचं जग. घर फक्त सहा लोकांच्या कुटुंबासाठी आहे, पण त्यांच्या सेवेसाठी 600 लोकांचा स्टाफ आहे. 27 मजले, तीन हेलिपॅड आणि 168 गाड्यांसाठी सहा मजल्यांची पार्किंग. ही फक्त एक इमारत नाहीये, तर मुंबईतल्या आर्थिक विषमतेचं एक उंच प्रतीक आहे.